नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तालुका कृषी कार्यालय शेतकऱ्याच्या मुळावर. सोयाबीन खरीप पिकाचा हंगाम संपला तरी गोगलगाईवरील औषधांचे बॉक्स कृषी कार्यालयात पडून तालुका कृषी अधिकारी बावगे यांना मात्र यामुळे शेतकऱ्याचे नुकसान झाले असे वाटत नाही. वेळेवर ही औषधे शेतकऱ्यापर्यंत गेली नसल्याने शेतकऱ्याच्या नुकसानीला जबाबदार कोण? मित्रांनो, खरीप हंगामात सोयाबीन पिकावर गोगलगाईचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडला होता. त्याला या गोगलगाईच्या प्रादुर्भावापासून वाचविण्यासाठी शासनाने मेटाल्डिहाईड नावाचे औषध शेतकऱ्यांना मोफत देऊन या गोगलगाईपासून सोयाबीन पिकाचे संरक्षण व्हावे आणि शेतकऱ्याला दिलासा मिळावा म्हणून या औषधाचा पुरवठा केला खरा, पण हे औषध वेळेवर शेतकऱ्यापर्यंत पोहोचले नसल्याने शेतकऱ्याला या औषधाचा काडीचाही उपयोग झाला नाही. यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. पण तालुका कृषी अधिकाऱ्यांना शेतकऱ्याचे नुकसान झाले असे वाटत नाही. यावर्षी खरीपात अहमदपूर तालुक्यात सोयाबीन पिकाचा पेरा हा सर्वाधिक होता. कृषी कार्यालयाने या तालुक्यासाठी 9 लक्ष मॅट्रिक टन औषधाचा पुरवठा करण्याचे उद्दिष्ट ठेवले होते, ज्यामुळे गोगलगाईच्या प्रादुर्भावापासून सोयाबीन पिकाचे रक्षण व्हावे. हे औषध एका टप्प्यात आले नाही. सोयाबीन पीक पेरणीनंतर 25 ते 30 दिवसातच या औषधाचा वापर केला तर त्याचा उपयोग होतो, पण हे औषध उशिरा आले आणि ते कृषी कार्यालयात पडून आहे. एकीकडे शासनाने लाखो करोडो रुपये खर्चून ही औषधे खरेदी करून आपण शेतकऱ्याच्या हिताचे संरक्षण करत असल्याचा दिखावा करत अधिकारी नेत्यांनी आपले उखळ पांढरे करून घेतले, पण शेतकरी देशोधडीला लागतोय त्याचं काय? झालेल्या नुकसानीमुळे त्याला मरण जवळ करावे वाटते. आत्महत्येच्या घटनेत वाढ होत आहे, पण शासकीय यंत्रणेला याचा काही खेद ना खंत. उलट तालुका कृषी अधिकारी नुकसान झाले नाही, औषधाची एक्सपायरी 2 वर्ष पुढे आहे असे सांगतात, पण ही औषधं उशिरा आल्याने कृषी कार्यालयात पडून आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचे जे नुकसान झाले याला जबाबदार कोण? आणि कृषी कार्यालयात उशिरा या औषधाचा उपयोग नाही हे माहीत असताना ही औषधे कार्यालयात साठा करण्याचा गोरखधंदा कुणाच्या फायद्याचा आहे हे बिचाऱ्या शेतकऱ्याला काय कळणार? तो आसमानी आणि सुलतानी संकटाच्या चपेटात नेहमीच सापडत असतो. या कृषी खात्याच्या यंत्रणेला याचं काहीही देणेघेणे नाही. याविषयी तालुका कृषी अधिकारी बावगे यांच्याशी आम्ही भ्रमणध्वनीवरून संवाद साधला आहे. काय म्हणाले तालुका कृषी अधिकारी बावगे हे पहा.
हॅलो.
नमस्कार बाबू साहेब, बंदेवर बोलतो.
नमस्कार, बोला. हा, बोला ना.
ते तुमचे कार्यालय शिफ्टिंग चालू आहे सध्या आणि ते ट्रॅक्टरमधून त्या ह्याचे गोगलगाईच्या ह्याच्यावरचं औषध आणणं चालू आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग हे तर आता खरीप हंगाम संपला की साहेब, आता ते औषध तेव्हाच का वाटलं नाही?
कोणतं?
ते गोगलगाईवरचं औषध ज्याचे बॉक्स आहे ते.
मेटाल्डिहाइड हे औषध मध्यवर साहेब गोगलगायला वापरतात.
हा हा. कशाला?
गोगलगायसाठी. हा, गोगल गायचा सोयाबीनवर अटॅक होतो पहिल्या 25 ते 30 दिवसापर्यंत.
हा. हम्म. बर.
हम्म.
हम्म
आपल्याकडं हे औषध ज्यावेळेस आलं म्हणजे पुरवठा झाला, ते आलतं ऑगस्ट एंडला, ज्यावेळेस आपले पिक फुलोराच्या पुढे गेलेले होते.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
आणि त्याच्या अगोदरच जे आलेलं होतं आपण वाटून लोकांना वाटून पोच केलेलं होतं.
हम्म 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 हम्म
आणि ऑगस्ट एंडला पिकाच्या मध्यवर्तीमध्ये गोगलगायचा अफेक्ट होत नाही, नुकसानही होत नाही.
हम्म. बर.
सुरुवातीला कवळं पीक ज्यावेळेस असतं त्यावेळेस होतं.
हम्म हम्म हम्म
ते शासनामार्फत आपल्याला आलंच ऑगस्ट एंडला उशिरा.
हम्म
आणि सूचना तशा होत्या की त्याची त्याला 2 वर्षाची एक्सपायरी आहे, येणाऱ्या खरीप हंगामात ते वाटून टाका ऑफलाईन पद्धतीने ड्रॉ घेऊन.
हम्म हम्म
मग मधली आचारसंहिता वगैरे त्याच्यामुळे ते ऑगस्ट मध्ये देऊन असं त्याचं कुठेही युटिलायझेशन झालं.
हम्म हम्म
मला आलता फोन, त्याच्यामागे काही अशाही गोष्टी असतात.
हम्म. नाही नाही.
आपल्याकडे ह्याच्या अगोदर 6 मेट्रिक टन जी व्यवस्थित मे जून मध्ये आलतं, ज्यावेळेस पिकाला गरज होती त्यावेळेस ते वाटपही झालेलं आहे त्याचं.
हम्म. अच्छा. हम्म हम्म
ह्याच्यावर ते MIDC ला जे पुरवठादार असतात आपले शासनाचे, त्यांच्याकडून हे ऑगस्ट एंडिंगला मे बी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आलते.
हम्म
माझ्याकडे DC पण आहे त्याच्याकडे, तुम्हाला पाहिजे असली तर त्याची तर DC पण देतो.
हम्म हम्म. बर.
आणि त्या पिरियडमध्ये गोगलगायचा प्रादुर्भाव किंवा पीक हे गोगलगायच्या अटॅकच्या पुढे गेलेलं असतं.
हम्म.
गोगलगाय हे फक्त 15 ते 20 दिवसापर्यंत तुमच्या सोयाबीनला अटॅक करू शकते, पीक कोवळं असेपर्यंत.
हो हो. हम्म. म्हणजे शासनाकडून तुम्हाला एकदाच पुरवठा झाला नाही.
त्याचा कुठं 2 टप्प्यात झालेला आहे पुरवठा.
हम्म. मग त्याचं उतरूनच घ्यायला नको होतं साहेब, त्याचा जर उपयोग नसेल तर.
असा आहे त्याचा विषय. कोणतं?
हे.
नाही, आपल्या तालुक्याला 9चं काहीतरी लक्षांक दिलता, तर त्याच्यावर त्यांनी वरून सूचना आली उतरून घेण्यासंदर्भात.
हा हा हा.
तर काय म्हणले, त्याला 2 वर्षाची एक्सपायरी अजून पुढे आहे, जवळपास 26 पर्यंतची.
हम्म
येणाऱ्या सीझन मध्ये तर आता आलेलं वापस पाठवून होणार आहे, कारण ते टोटली ह्याच्यावर होतं, फ्री तत्वावर.
हम्म हम्म हम्म.
येणाऱ्या सीझन मध्ये तर लोकांना कुठं तर फायद्याला येईल, आणि आता वापस पाठवून दिलं तर ते दुसऱ्या कुठं तर तालुक्याला गेलं असतं ते पण.
हम्म. ते येईल येणाऱ्या सीझनमध्ये शासन त्याचं बजेट तरतूद करेल, काय येईल ते येईल, पण हे नुकसानच झालं की ह्या शेतकऱ्यापर्यंत गेल्यामुळे.
नाही नाही, हे नुकसान कसं होणार? हे येणारे तुम्हाला मे मध्ये 100% वापरता येते येणारे खरीप 2025 ला.
हम्म. नाही नाही, 3000 मेट्रिक टन शेतकऱ्यांना हे औषध वेळेत नाही आल्यामुळे मिळालं नाही.
त्यामुळं त्यांचं नुकसानच झालं की हो.
नुकसान म्हणता येत नाही साहेब हो.
हां.
नुकसान कसं म्हणायला तुम्ही? येणाऱ्या सीझनला ते वापरताच येणार आहे ना तुम्हाला.
हो हो. नाही, पण आपल्या तालुक्याचं उद्देश तुम्ही म्हणता की 9 मॅट्रिक टन होतं, तुमच्याकडे 6 मॅट्रिक टन औषध आलं योग्य.
हा. नुकसान नुकसान आता हे तुम्ही बाजू धरून ठेवली तर ते तुम्हाला नुकसान वाटत असेल, कारण ते आता सुद्धा पोहोचवणार आहे गटाला म्हणा, जिथं गोगलगाय प्रादुर्भाव क्षेत्र आहे येणार आणि तिथं वापरच होणार आहे 100%.
हं. हा हा हा. नाही, मग सोयाबीन मध्ये लोक त्रस्त होते त्यावेळेस गोगलगाईमुळं.
नुकसान म्हणता येत नाही त्याला.
या.
त्यावेळेस साहेब सर्वात कमी प्रादुर्भाव आहे प्रचार प्रसिद्धी केल्यामुळे. तुम्ही पण पत्रकार आहेत, तुम्हाला माहित असावं.
नाही नाही, ते आहे, माहीत आहे. हं, हं.
माहित असावं, 2023 ला मी जॉईन झालतो त्यावेळेस मध्ये असणारे गोगलगायचं प्रादुर्भाव क्षेत्र आणि झालेलं नुकसान आणि खरीप 2024 तुम्हाला थोडीफार कल्पना असेलच किती प्रादुर्भाव झालता.
हो. हं, हं. नाही,
आम्ही बांधा बांधावर जाऊन प्रचार प्रसिद्धी केलती. ह्यावेळेस एक सिंगल बातमी तुमच्याकडून पण नव्हती माझ्या मते आणि दुसऱ्या पेपरवाल्याकडून पण नव्हती की गोगलगायचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात म्हणून.
हं. नाही नाही, ते कसं आहे, एकात्मिक कीड व्यवस्थापन जे आपण राबवतो कार्यक्रम, त्याच्या अंतर्गत तुम्ही ते घेतलं होते कार्यक्रम काही ठिकाणी.
हम्म. हो, आणि ह्यावेळेस मी मुद्दाम सांगतो, रेकॉर्ड काढून बघा खरीप 2024 चा आणि खरीप 23 चाही बघा.
हम्म. हम्म हम्म.
शेतकऱ्यांना साहेब आम्हाला फीडबॅक आहे, तुमचा आला नाही चांगली गोष्ट आहे, पण सर्वसाधारण जे शेतकरी आहेत आम्ही सोपे सोपे जे उपाय सांगितले होते साहेब, ह्यावेळेस त्याच्यामुळे गोगलगायचा प्रादुर्भाव झाला नाही.
हम्म. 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 हो हो. तुमचं ते बॅनरच आहे की ते उपाय करण्याचं.
त्याच्यामुळं आणि नक्की आम्हाला तुम्ही हक्कानं पत्रकार आहेत, चुकीचं काही झालं किंवा वाईट गोष्टीवर तुम्ही नक्की बोर्ड दाखवा.
हम्म. हा. नाही नाही, याच्यात तुमचा दोष नाही.
चांगल्या गोष्टी. हा हा हा.
मी असं म्हणत नाही की तुमचं काही आहे त्याच्यामध्ये, पण वरूनच.
आणि मी अजूनही ठाम सांगतो की त्याला नुकसान म्हणता येत नाही, त्याचं अजून प्रॉपर युटिलायझेशन होऊ शकतं.
हा हा. हा.
कारण येणाऱ्या मे जून मध्ये, कारण गोगलगायचा प्रादुर्भाव आता ह्या सीझनला कमी झालाय म्हणून येणाऱ्याला होणार नाही असं म्हणता येत नाही आपल्याला.
हा.
आणि 2 वर्षाची एक्सपायरी असल्यामुळे आपल्याला ते आज सुद्धा अजून जिथं प्रादुर्भाव जास्त आहे तिथं प्रायोगिक तत्वानं आपल्याला देता येते ती.
हम्म. हम्म.
ह्या ह्या हे चिंतक गोष्टीमुळेच आपण ते ठेवलेलं आहे.
हम्म. चालतं चालतं. Okay okay, thank you.
Okay okay.